नमस्कार मित्रांनो, भारी भारी औषधांसाठी तुम्ही आपल्या महालक्ष्मी मेडिकल चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल, पण ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांच्यासाठी सांगतो, आपल्या चॅनलवर चांगल्या चांगल्या औषधांची माहिती मिळते आणि योग्य आणि मराठी भाषेमध्ये मिळते. तर तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा योग्य मराठी भाषेमध्ये चांगल्या औषधांची माहिती आणि तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांना पण पुढे पाठवू शकता. आज आपण कोणतं औषध बघूया. मी घेऊन आलोय आज मिनरल मिक्सचरची माहिती आणि चांगल्या आणि मराठी आणि सोप्या भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेत पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचा आहे. आजचं मिनरल मिक्सचर आहे मित्रांनो चिलेटेड ॲग्रिमिन सुपर. ह्या कंपनीमध्ये तुम्ही कन्फ्यूज होत असणार आहे ह्या, कारण की ह्या कंपनीचे आहेत तीन मिनरल मिक्सचर्स. एक आहे चिलेटेड ॲग्रिमिन सुपर, 2 नंबरला आहे चिलेटेड ॲग्रिमिन फोर्ट आणि 3 नंबरला आहे फक्त ॲग्रिमिन फोर्ट. तुम्ही भरपूर कन्फ्यूज होत असाल आणि वेगवेगळ्या घटकांमध्ये हे तिन्ही पण मिनरल मिक्सचर आहेत. आज आपण बघायचं आहे चिलेटेड ॲग्रिमिन सुपरची संपूर्ण माहिती. संपूर्ण माहिती द्यायचं काम माझं आहे आणि ऐकायचं काम तुमचं आहे. तर बघायचं आहे आज ह्यामध्ये काय काय घटक आहेत, काय काय घटक आहेत, त्यांचे किती किती प्रमाण आहे, किती प्रमाण घातल्यानंतर आपल्याला योग्य रिझल्ट येणार आहे आणि याचे संपूर्ण फायदे तुम्हाला आज मी सांगणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा. तर मित्रांनो, आपण असं करूया की या कंपनीचे 3 मिनरल मिक्सचर आहेतच, तर आपण एक एक व्हिडिओ प्रत्येक मिनरल मिक्सचरचा बनवूया. तुम्ही चांगला प्रतिसाद द्या मला, मी चांगली चांगली माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमधून द्यायचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही इतरांना पण पाठवायचं आहे, म्हणजे त्यांना माहिती कळेल. गाय आणि म्हशीमध्ये वेळेवर माजाव येण्यास आणि जनावर गर्भधारणा होण्यास मदत करते. चिलेटेड ॲग्रिमिन सुपर वापरल्याने जनावरांचे दुधाचे प्रमाण वाढते, दुधाचे उत्पादन वाढते आणि गुणवत्ता पण वाढते आणि दुधामधील फॅटचे प्रमाण वाढवण्यास हे मदत करते. वासरांना आणि लहान जनावरांना चांगल्या वाढीसाठी आणि जनावरांचे वजन वाढविण्यासाठी हे ॲग्रिमिन सुपर मिनरल मिक्सचर चांगलेच फायदेशीर आहे. हे चिलेटेड ॲग्रिमिन सुपर जनावरांमधील रोगप्रतिकारशक्ती वाढवून जनावरांना निरोगी ठेवण्यास मदत करते. जनावरांच्या त्वचेची आणि केसांची आरोग्य पूर्ण सुधारते. आपले जनावर गाभ असेल तेव्हा गर्भावस्थेत आणि व्यायल्यानंतर जनावरांच्या पूर्ण आरोग्यासाठी महत्त्वाचे पूरक खाद्य ठरू शकते चिलेटेड ॲग्रिमिन सुपर. या चिलेटेड ॲग्रिमिन सुपरमध्ये तुम्हाला कोणकोणते घटक बघायला मिळतील हे बघूया. यात आहे 1 नंबरला व्हिटॅमिन ए, ते आहे 7,50,000 IU. ए ने काय होते तर दृष्टी आणि प्रजननासाठी चांगले असते. 2 नंबरला आहे व्हिटॅमिन D3, ते आहे 75,000 IU, त्याने कॅल्शियम आणि हाडांसाठी चांगले असते.
3 नंबरला व्हिटॅमिन ई, ते आहे 500 mg, ते आहे अँटीऑक्सिडंट आणि स्नायू व प्रजननासाठी चांगले असते. झिंक 4 नंबरला तुम्हाला बघायला मिळेल 9600 mg मध्ये, अंगावरच्या जखमा आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते. 5 नंबरला कॉपर 4500 mg मध्ये तुम्हाला बघायला मिळेल, रक्त व एन्झाईम्स वाढवते. 6 नंबरला कॅल्शियम, ते आहे 24.6% पूर्ण 5 किलोच्या बॅगेमागे, तर त्याचे काम आहे हाडे व दातासाठी चांगले असते. 7 नंबरला फॉस्फरस आहे 12.3%, ते पण पूर्ण 5 किलोच्या बॅगेमागे. फॉस्फरसने तुमच्या जनावराची ऊर्जा वाढते. 8 नंबरला निकोटिनामाइड, ते आहे 1000 mg मध्ये. 9 कोबाल्ट 200 mg मध्ये. 10 नंबरला आयोडीन आहे 500 mcg मध्ये. परत मॅग्नेशियम आहे 6000 mcg मध्ये. परत मॅग्नेज आहे 3000 mg मध्ये. पोटॅशियम आहे 154 mg मध्ये. सोडियम आहे 25 mg मध्ये. सल्फर आहे 0.25% पूर्ण 5 किलो बॅगेमागे. हे चेलेटेड अग्रिमिन सुपर मिनरल मिक्सचर एकदा मित्रांनो वापरून बघायचंच आहे. रिझल्ट कसा आहे एकदा वापरून बघा. तुमच्या जर जनावराला अशा कंडिशनमध्ये वापरणार असाल तर आपल्या मेडिकलद्वारे तुम्हाला हे मिनरल मिक्सचर कमी दरामध्ये पार्सल मिळेल ह्याची खात्री घ्या, 100% तुम्हाला मिळेल. तर लागल्यास माझ्या मेडिकलला माझ्या नंबरला संपर्क साधा, तुम्हाला हे पार्सलद्वारे घरी दिले जाईल. हे मिनरल मिक्सचर मित्रांनो तुम्ही फक्त पूरक खाद्य म्हणून वापरू शकताय, म्हणजे की फीड सप्लिमेंट, औषध म्हणून वापरू शकत नाही आणि माणसांसाठी तर बनलेले नाही, हे फक्त जनावरांसाठी बनलेलं आहे. याचं प्रमाण समजून घ्या, कसे वापरायचे समजून घ्या आणि फायदे पूर्ण ऐका. चेलेटेड अग्रिमिन सुपर ह्याचे प्रमाण गाय आणि म्हशीसाठी 50 ग्रॅम दररोज एकदा आहे आणि शेळी आणि मेंढीसाठी घालणार असेल किंवा छोट्या जनावरांसाठी म्हणजे वासरांसाठी जर घालणार असाल तर 30 ग्रॅम दररोज एकदाच घालायचं आहे. हे मिनरल मिक्सचर पावडर स्वरूपात असल्या कारणाने तुम्ही कोणत्याही देत असाल त्या सुग्रासमध्ये किंवा कोणत्याही देत असाल त्या खाद्यामधूनच द्यायचं आहे. आणि मित्रांनो कॅल्शियम असो, मिनरल मिक्सचर असो किंवा इतर औषधे असो, तुम्ही कधी पण घेतल्यानंतर आपल्या गोट्यामध्ये कोणतेही डॉक्टर येत असेल त्यांना एकदा दाखवून घ्या आणि त्यांचा सल्ला घ्यायचा आहे. अनेक मित्रांनो सूचना आहे तुम्हाला, कमी पैशात कोणतेही मिनरल मिक्सचर, कॅल्शियम किंवा इतर औषधे घ्यायचं प्रमाण टाळा, कारण की चांगल्या ब्रँडेड कंपनीची औषधे स्वस्तात तुम्हाला कोण देणार नाही आणि एखादा देत असेल तर त्याला माहितीच आहे तुम्हाला, <laughs> मागच्या खोलीत बनलेलं असेल ते औषध, तर हे समजून घ्या. तर मित्रांनो जी गोष्ट आता सांगणार आहे ते तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे आणि माझ्यासाठी पण काळजीपूर्वक गोष्ट आहे ती. तर आपण पार्सल सेवा सुरू केली हे तुम्हाला माहितीच आहे. तर काही लोकांची शंका अशी आहे की आम्ही पैसे दिल्यानंतर ते औषध घरात पोहोचेल कशावरून, आम्ही पैसे देणार आहे, तुम्ही देशील नाही देशील. एक मित्रांनो लक्षात घ्या, माझं स्वतःचं मेडिकल आहे, मी औषध नाही दिलं तर येऊन दुकान फोडा माझं <laughs> नाही, पण मी औषध देणारच, फक्त देणारच. का तर व्हिडिओ मार्फत तुम्हाला माझा नंबर माहितीच आहे, मी नंबर काय डिलीट करणार नाही आणि माझं दुकान काय मी बंद करणार नाही, का तर मी माझं दुकानावरती पोट भागतंय. तर मी दुकान बंद करणार नाही, तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला देतो म्हणल्यावर देणारच. माझा नंबर कुठे जाणार नाही. आणि मी राहणार कोडोलीच आहे, माझं मेडिकल पण कोडोलीतच आहे, याची काळजी घ्या. म्हणजे तुम्हाला पुरावा असल्या कारणाने मी 100% खात्री घेतोय की तुम्हाला औषध मिळणार आहे. यासाठी मी खोटं बोलत नाही आणि आम्ही कधीच खोटं बोलत नाही. <laughs> तर हे औषध असू दे किंवा इतर औषध असू दे, तुम्हाला लागणार असेल तर आपल्याला कॉल करा किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. फक्त रात्री 10 नंतर करू नका, ही वेळ झोपण्याची असते. <laughs> तर कॉल करा, माहिती घ्या, इतर माहिती पाहिजे असेल तर ती पण घ्या. तुम्हाला कोणते औषध पाहिजे हे मला सांगा, मी ऑनलाईन पैसे द्या मला, मी तुम्हाला पोस्टाने तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला खाली सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचा. आणि तुम्हाला कोणत्याही औषधाची माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचाही व्हिडिओ बनवेन. आणि पार्सल सेवा आपण सुरू केलेली आहे, 100% खात्रीशीर तुमच्या घरी यायचं द्यायचं काम माझं, सॉरी, खात्रीशीर घरी द्यायचं काम माझं. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला ऑनलाईन पैसे द्या, मी तुम्हाला पोस्टाद्वारे घरी औषध द्यायचं काम करेन. तर चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick, clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.